नमस्ते. आजची रेसिपी आहे जगातला श्रीमंत असा हिरव्या मिरचीचा टोमॅटोचा खर्डा. तर इथे आहे ना मी कढई ठेवलेली आहे आणि एक चमचा तेल टाकायचं. तेल जास्त नाही टाकायचं. भरपूर अशी लसूण टाकायची. लसूण शिजलेली आहे कारण टेस्टी लागलं पाहिजे आणि लसूण एकदम गोल्डन कलर झालं पाहिजे. इथे बघा कलर गोल्डन होत आलेला आहे. इथे लसूण आहे ना गोल्डन झालेली आहे. इथे जिरं टाकायचं. जिरं पण छान असं तडतडलंय. इथे एक हिरवी मिरची टाकायची. 1 ते 2 हिरवी मिरची आहे. 2 ते 4 टोमॅटो आहेत, कट केलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे. इथे टोमॅटो आहे ना लवकर सॉफ्ट होण्यासाठी चवीनुसार मीठ टाकायचं. इथे बघा टोमॅटोचा पाणी होत आलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार. माझे व्हिडिओ आवडतात ना तर लाईक करा. इथे बघा पूर्णपणे असं छान टोमॅटो शिजलेला आहे. तुम्ही मिक्सरला लावला तरी पण चालेल, पण मिक्सरला लावायपेक्षा आहे ना असं केल्याने ना टेस्ट खूप छान येते. नक्की तुम्ही अशी ट्राय करा. तुम्ही मिक्सरला लावला तरी पण चालेल, 2 मिनिटात होईल. पण असा या खरडा म्हणताना आहे ना अशी चव खूप छान येते. बघा कसं 2 मिनिटाचं आहे रेसिपी. तुम्ही ट्राय करा, कमेंट करा आणि असेच बनवत जा खरडा.
इथे पूर्णपणे बघा टोमॅटोचा पाणी झालेला आहे. तर इथे आहे ना आपण 2 चमचा ही शेंगदाण्याचा कूट टाकायचा. कूट थोडा जाडच पाहिजे, मग छान असा तोंडात आहे ना एकदम क्रिस्पी असा लागतो. इथे लिंबाची फोड टाकायची. टोमॅटो आंबटच आहे पण लिंबू पिळल्याने आहे ना अजून टेस्टी लागतो. इथे कोथिंबीर टाकायची. इथे बघा पूर्णपणे आपला इथे टोमॅटोचा मिरचीचा खरडा झालेला आहे. इथे गॅस बंद करायचा आणि तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा. इथे टोमॅटोचा खरडा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.